ए, काय रे, काय खातोय बघू? बिस्किट. कधी आणली बिस्किट? जेवण नाही का तुला? हा, कुठे आहे घर तुझं? घर कुठे आहे?
सांग, आपलं घर कुठे आहे सांग.
ते पोरांचं पण हाल ना आता तुमच्यासोबत.
लय आलं आमच्या पोरांचं वार वावदान ऊन लय आमची बिकट परिस्थिती. विहिरी गाडल्या, घरं मोडली, जमीन खांदली त्या लोकांनी आखी. शेळ्या बकर अशीच ना हिंडा आमची. लय वाईट प्रसंग आलाय आमच्या. कोणी लक्ष टाकीत नाही. तर आम्ही 4-5 दिवस झाले येऊन बसले, कोणी बघत नाही आमच्याकडं, काय नाही.
5-5 रुपयाचे बिस्किट पुढे लेकरं त्याच्यावर जगात आहेत आमचे. अशी अवस्था आमच्या लेकरा बाळांची आहे. हा, अहो आमच्या त्या टायमाला घर उद्ध्वस्त केले, आमच्या इरी गाडल्या त्या टायमाला गावकऱ्यांनी इतकी सहकार्य त्यांना जेवणाची केली. आमच्या लेकरांना घोटभर सुद्धा पाणी सुद्धा दिलं नाही कोणी.
आमची पोरं बाहेर त्यांना जेवणाचे ताट
पाणी पाणी करून आमचे लेकरं उन्हात तळतळ करीत होते. उन्हात घेऊन बसलो होतो, कोणी म्हणलं नाही का गालसभर पाणी द्या म्हणून. हा, आणि त्यांना गावकरी एवढी सहकार्य केली तर गाड्याशी गाड्या त्यांना खायला. हा, आणि आम्ही काय अन्याय केला एवढा त्यांच्यावर आमच्या लेकरा बाळांनी? हा, हे आमचे एवढे म्हातारे माणसं यांना काही आहेच का नाही? 5-5 रुपयाचे बिस्किट पुढे आमचे लेकरं बाळ जगात.
कुठं जाणार आता?
आता कुठं जाणार आहे आम्ही?
आता कुठं इथं जाणार? आम्हाला न्याय भेटल्याशिवाय आम्ही जाणार नाही.
इथंच मारणार, इथं त्यांनी न्याय दिल्याशिवाय
पोरांचा हाल होते नाही तर
काय करणार आम्ही आता?
काय करावं मग त्याला? तिथे आम्ही गेलो तर आम्ही उडातच आहे.
आम्ही तिथंही उन्हातच आहे आणि इथंही उन्हातच राहिलो, त्याच्यात काहीच आमचं शिव शिव नाही आता.
जगणं होईन नाही तर मरणं होईन, काही होईन, इथं आम्ही न्याय घेतल्याशिवाय जाणार नाही.
न मरणं होईल. आज आज डोळ्यासामने लेकरं बाळ आमचे तळतळ करीत आहेत.
आपल्याला बोलताच येत नाही.
आजी, एकटेच रडत होते तुम्ही. काय आता कुठं जायचं?
कुठं जायचं? इथंच राहू आम्ही.
उघड्यावर?
उघड्यावर. आमचा जन्मच उघड्यावर आहे ना मग.
बोल म्हातारे, खाना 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 बोला.
बोला, रडू नका. इकडे बघा माझ्याकडं, इकडे बघा.
काय बोलायचंय?
काय
तर जन्म नाही मग रानातच आहे, आम्ही रानातच राहणार. आम्ही कुठं जाणार नाही. मेलो तर मेलो, पण मग हा तिथंच मरू आम्ही, कुठं जाणार नाही. आमचा जन्मच जंगलात आहे, जंगलच आमचं आहे म्हणल्यावर जाणार कुठं? आम्हाला नाही घर नाही दार. हं?
आम्हाला घर नाही, दार नाही. उली उली झोपड्या केल्या, त्या सुद्धा वन खात्यांनी मोडल्या. हा, पोरांचे दप्तर नेले, पोरांचे शाळेचे कपडे नेले. हा, आम्ही ह्या अंगावरच्या कपड्यावरती येत. हा, एवढा काय गुन्हा केला वन खात्याचा? वन खात्याचा हे का? आमचा जंगल असून, आमचा ह्या असून तर हक्क असून तरी आम्हाला असे करीत राहिले.
आजूबाजूचे गाववाले बी तुमची मदत करत नाही, पाणी देत नाही.
आजूबाजूचे त्यांचे कसे मदत करते? त्यांचं काय झालं, त्यांना कसे मदत करतात? हा, मग आम्ही जायचं कुठं गरिबांनी? मग करू द्या ना मजा, त्यांना ना मदत करू द्या, पण आमचाही समाज जमल्यावर मग बाकी राखाळ उठल्याशिवाय राहणार नाही.
वय किती आहे आता?
वय बी नाही सांगता येणार दादा मला. आपण शिकेलच नाही तर वय काय सांगता येणार?
जमिनी कुठं आहे का तुमच्या दुसऱ्या परगावी कुठं?
कुठंच नाहीये. हेच आमचं गाव, दुसरं कुठंच नाहीये. फक्त कोणाच्या बांधावं जावं तर ते सुद्धा उठून लाईत्यात. हा, मग जाता कुठं? हा, कुठं जायचं?
बांधाला जायचं तर तिथं बी काम करू देते नाही, तिथं बोट घाली त्यात पाणी घेऊ देते नाही लोक.
तिथं कामाला घेती नाही. तिथं म्हणतात यांना घेऊ नका. हा, पाणी घेऊ देती नाही.
मग कसं वागायचं? येरी गाड्यात.
मग आमचे लेकरं बाळ तळतळ करतात. हा, आणि हे मजा करतात का?
चर घातले.
आमचा हक्क असून हे मजा करतात का? मग खाऊ द्या.
हक्क असून मग ते असे करीतात ना.
हा,
झोपता कुठं?
हे काय येतं पडतं?
हा सगळा बिछाना आणलाय का?
हा,
सगळं विचार एवढंच आहे. फाटके तुटके कपडे ठेवलेले घेऊन गेले.
चांगलं चांगलं घेऊन गेले.
धान्य धुन्य कसंही मजुरी करून लोकांची हे केलं तर निलाव केलाय
मजुरी करून कसे कमवून ते घेऊन पळत्यात गाड्याच्या गाड्या भरून.
भरून.
हा,
मग यांना आम्हाला काय करायचं?
भांडे कुंडे.
आमचा हक्क असून हे गागी त्यात काय? आम्हाला काय करायचं ते करू, आम्ही बसू मरू. नाही तर कुठं नेऊन टाकलं तिकडं नाही जाणार आम्ही. ह्याच जाग्यावर मारणार आणि ह्याच नारायणगडात खडे घेऊन गाडणार आम्ही तिथं.
आमचे जुने पाने माणसं तिथे येत, काय आम्हाला काय हरकत आहे? हा.
हरकत आहे.